अरे बापरे, हळद लावले. हे काय असतं अजून?
सोनं.
सोनं. अशक्य ही शक्य करतील स्वामी, म्हणून ते सोनं आहे बघा. हे सोनं लावलं म्हणजे असं घरात सोनं येऊ दे म्हणायचं. कलम करायचं, 3 रुपये टक्क्याने भेटतात.
फोटो काढा. ते नको म्हणतो या.
तास घेणाऱ्या मॅडम आहेत, कोणाला क्लास लावायचा असलं ते 10वीच्या पुढे घेतात.
फोटो काढ पिलू. फोटो नाही.
दुर्गा भाऊ, आत्याचा आवाज नाही आला, काय सुद्धा नाही आला आहे का नाही? तरी म्हणलं या या का करते, आत आवाज येतो या.
या, या म्हणत होती बाई.
आताच म्हणलं होतं ताई, होय व. आताच म्हणलं होतं ताई आला तर कटफळमध्ये तर आला दारात. अगं जा की मामाकड.
नाही चल.
पूजाचा पण फोन आताच झाला, तेच म्हणली मला कटफळमध्ये आल्यात ताई.
हा हा, तिचा आलता मगाशी फोन.
म्हणलं मी पण फोन केलता.
आलता फोन.
या.
मग कस काय चालली बर्थडेची तयारी?
कशातच काय नाही बघा, काहीच नाही.
का?
म्हणतात करायचं नाही.
बर्थडे बॉय कुठे आहे? बर्थडे बॉय कुठे आहे?
आहेत घरात, इकडं बसलं तर ह्यांच्या मागं लागली मी रील्स बनव, किती वेळ झाला तर बनवू लागणार.
ओय, काय झालं? हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
ताई भारी दिसताय आज, आव साडी छान दिसते.
आज स्वीटी नव्हती ना बसायला गाडीवर, त्याच्यामुळे साडी घातली, म्हणलं निवांत बसता येईल.
हा पाणी आणते प्यायला बाहुला ताईंला आधी.
माणसं उपाशी मारतात.
नाही,
नाही हो, गार गार पाणी आणते की हवं. चला आता ताई आणि भाऊ आल्यात, तुम्हाला सकाळीच म्हणलं होतं बघा आम्ही जाणार होतो, पण आमचं कॅन्सल झालं आणि ताई आणि भाऊ आल्या तिथं. तर मी तर आता ठेवला चहा आणि चहा तर उकळतोय. आणि ह्यांच्या मनात काय नाही बर्थडे करायचा, तर बघा आता बर्थडे कसा होतोय आणि कसा नाही, कारण ताई म्हणतात मी करणार आहे ह्यांचा बर्थडे. भाऊ पण सकाळीच म्हणतात बघा, हाय ना भाऊ बर्थडे. ह्यांनी म्हणतात नाही करायचा बर्थडे, कशामुळे म्हणतात काय माहिती नाही बरं का.
बर्थडे नाही करायला काय, आणायचं एक एक आणि बसायचं, केक कापायला ते बसवायचं.
पण आता ताई आला तर भाऊ आला, त्याच्यामुळं बर्थडे करायचा घरातल्या घरात साधा सिंपल.
साधा सिंपल आपल्या घरातले सगळीजण करायचं.
हा, त्याच्यामुळं काम पण उरकून घेतलंय. ह्यांना मी किती वेळा झाला म्हणलं एक रील्स बनवू लागा, रोज तर नाहीच म्हणतात, म्हणलं आज तरी बनवू लागा. म्हणून मी बघा ड्रेस घातलेला केलं, साडी घातली, तर हे उठाना सुद्धा जाग्यावर.
7 वाजले.
7 वाजल्या आणि ताईन भाऊ आता आला. कधी निघाला होता घरनं?
आम्ही 5 वाजता.
5 वाजता.
भिगवण मध्येच टाइम गेला आमचा.
थांबला होता का?
हा,
कशाला?
दाजी दाजीकडे दाजीकडे
तुला नाही का म्हणलं मिक्सरच्या पुलावर आलो.
तिथं गेला मी गप बसतो का भाऊ गप बसतो, म्हणून ताईकडं तिकडं बसलं.
दोघं पण गप्प बसा.
हा?
त्याच्याकडे किती बोलतोय.
ह्यांनी इकडं काय करतात काय माहिती, रील्स बनवतात कसली बड्डेची, त्याच्या फोटो कसला टाकतात काय माहित. लय वेळ झाला ते चालू आहे, तुम्ही यायच्या आधीपासून करतात ते. चला आता चहा पण उकळलाय, चहा देते ताईंना भावाला. आणि आता मी लागते स्वयंपाकाला. स्वयंपाकाला लागणार होते तोपर्यंत ताई आणि भावाला, त्याच्यामुळे थांबले थोडा वेळ. तर चला आता स्वयंपाक काय करावं ते कळा नाही, काहीतरी बघते ताईंना विचारते आणि लागते स्वयंपाकाला. आता चहा पण उकळलाय बघा, इथं गॅस कमी केला मी. चहा पाणी झालं आणि भाऊ आणि ताई बघा थोडा थांबून तिकडं गेल्या तर स्वीटी भैयाकडं म्हणल्या स्वीटीला भैयाला घेऊन येतो. आणि ह्यांनी पण बघा ह्यांच्या मित्राकडे गेला, त्यांना लय फोन येत होतं दुपारपासूनच, केक कापण्यासाठी बोलवलं होतं. ताई इकडं गेल्या आणि ह्यांनी गेला तर मित्रा. तर असं झालं की हे म्हणतात काहीच करायचं नाही, काय सुद्धा नाही, डेकोरेशन नाही, केक नाही, काय नाही, फक्त केक आणतो म्हणलं, केक कापू साधा सिंपल. तर ताई मला म्हणल्या भावड्याला काय सांगू नको, म्हणजे ह्यांना काय सांगू नको, हे तिकडं गेलात ना तर केक कापण्यासाठी. तर मग म्हणलं इथं आपण ना थोडंसं डेकोरेशन करू, सुटीला भैयाला घेऊन येते म्हणल्या. तर मी म्हणलं चालतंय जावा, थोडा थांबा या महागारी. आणि ताई म्हणल्या येत्यातच केक आणते. ह्यांनी म्हणलं मी आणतो केक, पण ताई म्हणल्या आणते, मग काय माहीत काय करतात. तर असू द्या. मग मी काय केलं, दुर्गाला पण ना ताईंसंग पाठवलंय, कारण दुर्गाला वैताग देते, स्वयंपाक करून देत नाही. ह्यांनी म्हणलं चिकन आणतो तोपर्यंत भाकरी कर. मग म्हणलं भाकरी करून घ्या, दुर्गा तिकडे नेली तोपर्यंत. आता ती ती जवळ असली ना लय वैताग देते, पीठ सांडते, पाणी सांडते. तर मी आता घेते भाकरी करून, तोपर्यंत ताई येतात, माझ्या पण भाकरी होतात. आल्यानंतर थोडंसं इथं सजावट करायची. तर चला घेते भाकरी करून. 8 वाजल्यात बघा आता. तर मला पटापटा उरकावं लागेल. चिकन म्हणलं उशीर लागतं करायला, तसं लय उशीर लागत नाही, कुकरला टाकूस सामान काढून होतं, पण दुर्गा असल्यामुळे मला उशीर लागतो, तरी पण करते मी पटापटा. तर चला मी पट दिसला आता स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत ह्यांना यायच्या आधी सगळं झालं पाहिजे डेकोरेशन. हे बघा लय वेळ झालं बघा मी भाकरी करत होते आणि मी 8-9 भाकरी केल्या, 8 करूनच म्हणून एक जास्त केली. आणि बघा ताई पण आल्या नाहीत आणि ह्यांनी पण आणखीन काय आलं नाहीत. तर माझ्या इथं बघा भाकरी करून झाल्यात आणि ह्यांनी म्हणलं होतं मी येताना चिकन आणतो, ह्यांनी आलं नाही तर तोपर्यंत म्हणलं आपलं मसाला करून ठेवा, मसाला करून रेडी असला भाजी पण पडदिसणं होईल, तिकडं बर्थडे करू इकडं भाजी उकळा. तर खोबरं घेतलंय, लसूण, कांदे बरं घेतली बघा. तर अद्रक काय मी घेतलं नाही आणि लसूण पण घेणार नव्हते, पण म्हणलं घ्यावा थोडंसं. कशामुळं माहिती आहे का, कारण की ह्यांनी दिवशी मसाल्याच्या पुड्यामध्ये सगळं पुड्या आणलं, तर त्यात आहे लसणाची आणि अद्रकची पेस्ट पुड्या आहे बघा, त्याच्यामुळं थोडंसं फोडणीला लसूण टाका म्हणलं. आणि धना पावडर पण आहे, सामान फक्त आपलं घ्यायचं म्हणून थोडं थोडंसं घेतलं. बाकीच्या मी आज पुड्या टाकणार आहे. खूप दिवसात मी आज थोडं थोडं पुड्या पण टाकणार आहे बघा. आलं लसणाची पेस्ट, धना पावडर हे सगळं टाकणार आहे. तर चला मी आता हे सगळं सामान चिरून घेते आणि पेस्ट करून तयार करून ठेवते.
तर बघा मी मसाले सगळं बारीक केलं तर आणि असं घोटाळा झाला की ह्यांनी काय केलं, चिकन आणायच्या राड्यात दोन एडं घालण्यात वेळ गेला ह्यांचा. त्यांना वाटलं आता कधी व्हायचं. आता पर किती वाजल्यात होत आहे, 10:30 वाजल्यात. म्हणून ह्यांनी डायरेक्ट पार्सलच आणलंय बघा. पातळ भाजी इथं असं ह्यात ओतून ठेवलंय ह्यांनी पातेल्यामध्ये. आणि ह्यातलं एक पुडा सुक्का भाजी बघा आणि एक सुक्का भाजीचा पुडा बघा ह्यांनी रशामध्ये वाटलाय चव लागण्यासाठी, त्यांच्याच मनाने केलंय, रशामध्ये ओतलंय. आणि तिकडं आत्या आई सगळे आल्या, छोटी पण आहेत, सागर पण आहेत. आणि पिवडी बघा आत्ताच आपलं झोपली होती, ह्यांच्या आवाजाने उठली. 2च मिनटं झालं झोपली होती तर तो उठली. <laughs> का आवाजाला पण भीती पिहू. आता केक कापायचा आणि जेवण करून घ्यायचं. हे तर मसाला केलेला बघा मी वाटीमध्ये काढला होता आणि ह्याच्यामध्ये पण आहे बघा. तरी सगळं मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. याला नाही काय होणार पण हे ठेवावं लागेल फ्रीजमध्ये. सकाळच्याला ह्याची काहीतरी भाजी करावं लागेल.
सगळं फ्रीज मध्ये नीटनाटकं ठेव.
सकाळच्याला अंडे आणू आणि अंडा कढी करू आणि तुम्हाला भाऊंला सगळ्यांना जेवण करायला सोपं पडेल.
सकाळी अंडा करी
<laughs> आहे का नाही?
मग काय मसाला म्हणलं पाठदिशी आणलं की फोडणीला टाकताय म्हणून मसाला हे सगळं करून ठेवलं.
हा
बावड्याला आयतच घेऊन.
म्हणलं 3 शिट्ट्या शिजून निघून पडदिस ना, रागा रागा आयतच आणलं दोन एड घालून.
हा, आता ती ह्याच्यात बोट घालायची नाही.
धर, त्याला लावायला घेतला. इकडं बघ, तिकडं बघ.
हा, आता ताईने गण लावलाय, तुम्हाला माहित नसेल तरी कुंकू या.
हात कोणचं आहे का?
हा, विकत आणलंय. हा, आणि साखर आहे. गेलेल्या आमच्या सासूबाईने पांडूच्या तोंडात तांदूळ टाकला साखर म्हणून.
तांदूळ टाकलं.
आणि किती हसतात तिकडल्या बेडरूम मध्ये जाऊन.
आणि हे काय?
हे काय असतं अजून?
सोनं.
सोनं.
या की इकडं, तिथं का बसलाय? सोनं कुठनं घेतलं भाऊजी?
अशक्य शक्य करतील स्वामी म्हणून ते सोनं आहे बघा. हे सोनं लावलं म्हणजे असं घरात सोनं येऊ दे म्हणायचं. कलम करायचं, 3 रुपये टक्क्याने भेटतात.
फोटो ते नको म्हणतो या.
लाव की त्याला बी.
धर बाबा.
ही बघा, आणि ओळख नसली ही करून देतो ओळख.
हा, तुला लावलं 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 लावलं.
ही माझा बुच्च्या, ही माझी बुच्ची आणि ही मोठा बच्चा. ही 3 लेकरं माझी. हा, ओवाळत आहे मस्त बाई. फोटो काढ बायको, तू लटलट का कापती, तू थरथर का कापती, असं करू नको
हात आवडतोय
ए, फोटो काढ माझा.
येड्या. हा हा,
असं दीर्घ बघताय.
I I I.
ए दुर्गा.
पिवड्या चल इकडं. काय म्हणते इंग्रजी तास घेते त्या ती मॅडम आहे.
बरं दादा साखर खावा आधी.
हा,
बाळालाच लागू पुढचं काय.
इंग्रजी तास घेणाऱ्या मॅडम आहेत. कोणाला क्लास लावायचा असलं ते 10वीच्या पुढे घेतात.
फोटो काढ पिलू. फोटोला एक हात मार.
आले का नाही 10वीच्या पुढलं त्यांची ऍडमिशन फी किती पण द्या, काय कळत नाही त्यातलं.
फोटोला.
वर तिकडे वर.
ओवळून घेतलेला आहे, घालून टाकलं. हा थांबा आता थांबा.
थांबा.
दामा दामा.
अरे बापरे, हळद लावले, हळद लावले.
सोनं सोनं.
सोनं लावले.
साखर आहे, साखर घ्या तोंडात डोळ्यावर.
हा हा. हम्म. ते आमच्या लाडक्या सासूबाई हा.
दुर्गा.
हो, हो, काय चालू आहे बघितलं का?
ताई तुम्ही जावा.
तुमच्या सर्वांची इच्छा आहे म्हणून करतो या. ही तारीख असती बाय असली एक जून आणि काय कोणी तुम्हाला सांगून 10 रुपये सुद्धा टाकले नाहीत, काय सांगतो.
अरे अरे पोरगं. ए दुर्गा, तिने केक कापला सगळा.
पुढल्या महिन्यात एप्रिल मध्ये माझा बर्थडे 75 ना.
आताच व्हायला लागलंय.
चल.
फक्त काय बोलू नका मग.
नाही बोलत, चल. तुझा स्वयंपाक वाचवलाय मी हिचा माहिती आहे. मी भाकरी थापल्या, मी आई तर मटण आणले बाहेरनं. म्हणलं बायकोला नको त्रास, पण मी कुठं सांगतोय मला उधार दिलं नाही म्हणून मला राग आला आणि गेलो आणि हॉटेलवर आणलं.
पण नको म्हणलं कशाला.
दाक्षी म्हणून राग आला म्हणून आई तू जाऊन हॉटेलवर घेऊन आला.
ते मला संध्याकाळ टायमिंगला नसतंय, नसतं तर नसतंय, राहू दे म्हणलं. गेलो डायरेक्ट मग हॉटेलवरनं पार्सलच आणलंय. चाल ओवळलं का?
तुला लावू का जरा?
त्याला सांगायचं केक आणला.
अयो पप्पाला सगळ्याच्या आधी केक चारलाय दुर्गाने.
अगं हॅपी बर्थडे तर म्हणते की.
मगासपासूनच चालतंय ती.
केक
हा.
ओवळ ओवळ.
कापायच्या आधी.
कशा तू घेऊन दे मोबाईल.
पोटात दुखत होत तरी पण मामासाठी तिने जिंकायचंय असं ठरवलं कुठतरी.
काय घेतलं?
हा.
तोडलं.
कुठं माग नेलं टाकला नाही ना का मी टाकला तिथवर केस यायला कोंबड्या कोंबड्या पडतात ती असं टाकल्या हात फिरवले.
फोटो फोटो एक.
साखर टाकली काय डोक्यात?
दिलं एक फोटो, फोटो एक.
असं तोंडावर मग तर कसं इकडं तसं.
अरे तुझ्या डोक्यात साखर टाकली बघ.
माझ्या लाडक्या भाचीला खायला तर दिलं तर असं चंगम देतो, दिवसभर चगळती संपत नाही. आणि तब्येत होण्यासाठी लाह्या दिल तर एक पोत.
होय स्वीटी, दिलदार मामा आहे का नाही?
हा, पोरीन 2 वर्ष काय बघितलं नाही, <laughs> 2 वर्ष लाह्या चगळत होती.
ओके.
ओके, जरा चला फायनली.
केक निम्मा केक खायला.
राधा.
आणि आता डायरेक्ट मी केक कापत आहे.
जा पप्पाला ओवाळून.
इकडे बघा आणि समध्याने म्हणा, समध्याने म्हणा.
अरे ती नाही होय.
ताईला येऊ दे की हॅपी बर्थडे म्हणायला.
तर तिथे ठेवले, थांबा थांबा.
दाजी गेलं का? दाजी तुम्ही ओवळा की.
ही?
सोड.
परत नाराज व्हायचा. थांब थांब थांब, आपल्याला
ती
आणि ही कोण पाडायची?
कापायचं.
ते
खायला हे जाऊन दे मला.
माझ्या भावाने, माझ्या पांडूने तुम्हाला सांगतो माझ्यासाठी गुप्त दिलं एक, पण ती कुठे मी दाखवत नसतोय. लय मोठं गुप्त दिलंय.
लावा हे.
हा हा.
काय दिलेलं आहे म्हणतं गिफ्ट? Happy birthday.
Happy birthday, happy birthday
वर वर चिंबी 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 कर.
अशा प्रकारे
अयो पिहू कसली रडते फुग्याने.
धर, धर. हा, खा, खा, खा. बस वय.
आजीचं फोटो.
पोराने लय चाललाय.
अरे ते उजेड पडला तर कधी दिसतंय, अंधार पडल्यावर अंधार दिसते.